बूथमध्ये चार महिने मोफत दंत तपासणी शिबिर. बूथ हॉस्पिटलच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त चार महिने जून दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बूथ हॉस्पिटलमध्ये मोफत दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. The Salvation Army Invalidism Booth हॉस्पिटलच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून चार महिने मोफत दंतविकार तपासणी शिबिर आयोजित करण्यात येत आहे. शिबिरामध्ये पूर्ण वेळ कार्यरत असलेल्या डॉक्टर ममता कांबळे, दंतरोग चिकित्सक, वेळ नऊ ते पाच या वेळेत उपलब्ध असून तपासणी करणार असल्याची बूथ हॉस्पिटल प्रशासक मेजर देवदान कळकुंबे यांनी दिली. दातांचे doctor doctor Ashish Ravrale, prosthodontist doctor Suroji Datta, endodontist doctor Pooja Gaikwad, oral surgeon doctor Rahul Anand हे विशेष दंतचिकित्सक म्हणून उपचार करण्यात आहे. शिबिरामध्ये दातांची तपासणी मोफत आहे व तसेच दातासंबंधी सुचवलेल्या प्रक्रिया अल्प दरात आहे. तसेच पुढे व मागे आलेले दात सरळ करणे, दात काढणे, लहान लेकरांच्या दातांवरील सर्व उपचार ही उपलब्ध आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ करून घ्यावा असे आवाहन बूथ हॉस्पिटल प्रशासनाने.